हिंगोलीतील फुले-शाहू-आंबेडकरवाद्यांच्या शिलेदारांची जमलेली गर्दी ही वंचित बहुजन आघाडीच्या विजयाचा निर्धार आहे. वंचित बहुजन आघाडी स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देत शेतकरी, कष्टकरी आणि युवक यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान असो वा रोजगाराचा प्रश्न असो, यासाठी लढताना वंचित बहुजन आघाडीच जनतेसोबत उभी दिसते. हा विश्वास आता महाराष्ट्रातील जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. कारण सत्ताधारी, मग ते भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार असोत, त्यांनी आतापर्यंत फक्त स्वतःचे खिसे भरून पैसे कसे कमवता येतील यासाठीच सत्तेचा वापर केला आहे. जनतेने वंचित बहुजन आघाडीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एक संधी द्यावी. ही संधी मिळाल्यास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महिन्याला 5,000 आणि नगरपालिकांच्या माध्यमातून महिन्याला 2,000 रोजगार निर्माण करून देऊ. आगामी निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी गावागावात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून वंचित बहुजन आघाडीची ध्येयधोरणे लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत. फुले-शाहू-आंबेडकरवाद्यांची ही जमलेली गर्दी महाराष्ट्राला सांगत आहे की विजय हा आपलाच आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. धन्यवाद. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले नुसतं युवकांचंच आयकॉन नाही, तर आमच्या सर्वांचे आयकॉन.